नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सणासुदीला नेहमीच केली जाणारी किंवा पाहुणे जरी पटकन आले तर झटपट अशी होणारी बटाट्याची भाजी व पुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे कुकरला उकडून त्याची अशी साल काढून घेतली आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे आणि एक दोन कांदे असे बारीक कापून घेतलेत. त्याचबरोबर आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी एक वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे असं 8-9 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि एक चमचाभर जिरं घेतले. तर सर्वात अगोदर आपल्याला हे सर्व मिरची वगैरे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मिक्सरला हे वाटून घेतले. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, एकदम असं आबडधोबडच वाटून घ्यायचं. तर ही सर्वच मिरची काही मी अशी भाजीला घालणार नाही, पण मी नेहमीच अशी मिरची थोडी जास्तच वाटून ठेवते. आपल्याला या दुसऱ्या भाज्या करायला सुद्धा ही उपयोगी पडते. झटपट अशी कोणतीही भाजी आपल्याला करता येते. तर आता लगेचच बटाट्याची भाजी करून घेऊया. तर इथे मी वाटून मिरची घेतली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरच्या कापून सुद्धा घालू शकता. तर इथे मी आता एक कढई तापत ठेवली आहे गॅसवरती, त्यामध्ये आता 3-4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये व्यवस्थित अशी तडतडून द्यायची आहे. व्यवस्थित मोहरी फुलली पाहिजे. व्यवस्थित मोहरी फुलली, त्यामध्ये आता पाव चमचा जिरे घातले. तर जिरे घातल्यानंतर त्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचा आहे. आता जी आपण मिरची वाटून घेतली होती ती मिरची घालायची आहे. तर किती तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसारच मिरचीचं प्रमाण टाका. तर इथे मी 1-1.5 चमचा वाटलेली मिरची घातली आहे तेलामध्ये, ती पण आता व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून घेतली आहे. तर मिरची वगैरे सर्व परतून झालं की त्यामध्ये कापलेला कांदा आहे तो घालायचा. तर कांदा घातल्यानंतर आता आपल्याला कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर इथे 2-3 मिनिट मी कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आहे. बघा त्याला असा हलकासा ब्राऊन कलरसुद्धा आला आहे. तर त्यामध्ये आता हळद घालायची आहे. हळद घातल्यावर पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. सर्व कोथिंबीर नाही घालायची, पण तेलामध्ये थोडी तरी अशी कोथिंबीर घालायची, त्यामुळं पूर्ण भाजीला मस्त असा स्वाद येतो. तर सर्व व्यवस्थित साहित्य परतून झालं की त्यामध्ये आता उकडलेले बटाटे ते असेच हाताने कुस्करून घालायचे. तुम्हाला पाहिजे तर कापूनसुद्धा त्याचे असे फोड करून घालू शकता, पण अशा हाताने जर आपण कुस्करून घातले तर ते भाजी खूपच टेस्टला चांगली लागते. म्हणून मी नेहमीच असे हाताने कुस्करून घालते. तर ते सर्वच बटाटे मी टाकून घेते. सर्व बटाटे आता माझे टाकून झालेत. तर आता उलटणीने सर्व भाजी कांदा वगैरे जे परतले आपण त्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांना आपण जे साहित्य टाकलं होतं ते लागलं पाहिजे व्यवस्थित.
आणि हाताने कुस्करल्यामुळे काही बटाटे असे थोडे मोठे राहतात, तर ते असे जेव्हा आपण परततो उलटण्याने तर त्याने असे थोडेसे तुकडे करून घ्यायचे. इथे माझे सर्व बटाटे व्यवस्थित परतून झालेत. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी आता 4-5 मिनिट ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनसुद्धा आता 3-4 मिनिट ही भाजी अशीच वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे 3-4 मिनिटानंतर बघा भाजीला मस्त अशी वाफ बसली आहे. तर झाकण काढून परत एकदा भाजी तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली की वरून त्यावरती आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. बटाट्याच्या भाजीला आपण जेवढी कोथिंबीर घालू तेवढी भाजी छानच लागते. तर कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली चमचमीत आणि झणझणीत मस्त अशी बटाट्याची भाजी तयार आहे. सुगंध तर अप्रतिम येतोय. अशी भाजी तुम्ही डाळ भाताबरोबर जरी केली तरीसुद्धा मस्तच लागते. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तर मी इथे आता पुरी बनवणार आहे बटाटे भाजीसोबत खाण्यासाठी. तर त्यासाठी इथे मी आता पीठ मळून घेतलं आहे. पुरीचं पीठ मळताना हे खूप असं घट्टच मळायचं आहे. नेहमी आपण चपाती बनवतो तसं नाही मळायचं आहे, त्यापेक्षा थोडं असं घट्टच मळायचं आहे. तर लगेचच आता पुरी बनवून घेऊया. तर पुरी बनवण्यासाठी इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवले आणि इकडे दुसऱ्या बाजूला आता लगेच पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मस्त अशी भाजी आणि गरमागरम पुऱ्या तयार आहेत. तिथे मी आता भाजी ठेवली, त्यासोबत लोणचं, थोड्या 1-2 मिरच्यासुद्धा तळून घेतल्यात, मस्त श्रीखंड आणि अशा गरम गरम पुऱ्या. असं कोणाला खायला आवडणार नाही, बघूनच असं तोंडाला पाणी सुटतंय. खूप छान झाले. यासोबत तुम्ही अजून मस्त गरमागरम वरण भात घ्या. वाव, काय छान बेत आहे, नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.